Alcoholics Anonymous. देवा, ज्या परिस्थितीला मी बदलू शकत नाही ती स्वीकारण्यास मनाची प्रसन्नता मला दे. जी परिस्थिती मी बदलू शकतो ती बदलण्याचे धैर्य मला लाभू दे आणि अशा परिस्थितीला भेद जाणण्याचे ज्ञान मला दे. आजचे दैनिक प्रतिबिंब, डिसेंबर 13. इतरांबद्दलचा विचार. पूर्वाश्रमीचे अतिमद्यपी म्हणून इतरांबद्दल आम्ही जो सतत विचार करू आणि त्यांच्या मदतीला ज्या प्रमाणात धावत जाऊ त्यावरच आमचे जीवन अवलंबून आहे. Alcoholics Anonymous, पान 20, इंग्रजी. इतरांबद्दलचा विचार सहजपणे माझ्या मनाला कधीही शिवला नाही. जेव्हा AA कार्यक्रमाचे आचरण करीत असतो तेव्हा मला आज काय वाटते? मी सुखी, आनंदी व स्वतंत्र आहे का? असे स्वतःबद्दलच विचार करण्याचा कल असतो. माझ्या आजूबाजूला आहे त्यांचा विचार मी केला पाहिजे असे कार्यक्रम मला सांगतो. कुणीतरी त्याच्याशी बोलल्यामुळे त्या नवागताला किती बरे वाटेल? ती व्यक्ती आज दुःखी दिसत आहे, त्याच्या चेहऱ्यावर मी स्मित आणू शकेन. जेव्हा मी माझ्या समस्या बाजूला सारून इतरांना काही देण्याचा प्रयत्न करीन तेव्हाच मी ज्याच्या शोधात आहे ती मनशांती व परमेश्वराबद्दलचे भान मला प्राप्त होऊ लागेल. Alcoholics Anonymous.